जर का तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ आलेला आहे म्हणजे स्वामींची इच्छा आहे की स्वामी चरित्र सारामृताचा एक पाठ तरी तुम्ही करावा. मग तीन दिवसाचा करा, पाचचा करा, सातचा करा, अकरा करा, एकवीस करा किंवा एक दिवसाचा स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी करा. पण नियम काय पाळायचे आहे सर्वांना प्रश्न पडलेला आहे. नियम काय पाळायचे आहे, कोणते नियम आपल्याला करायचे आहे, तर ह्यासाठी कुठलेही कटाक्ष असे नियम नाही आहे. फक्त मांसाहार, मदिरापान, धूम्रपान, मद्यपान ह्या गोष्टी करायच्या नाही. घरात थोडे दिवस जोपर्यंत हे पारायण तुम्ही करणार आहे तोपर्यंत नॉनव्हेज तुमच्या घरात येता कामा नये. तुम्ही म्हणाल आमच्या घरात खातात तर मला त्यांना करून द्यावं लागतं, ह्या सगळ्या गोष्टी असतील तर तुम्हाला आधी पारायण करून घ्यायचं आहे आणि मग त्याला तुम्हाला करायचं आहे. पण स्वतः तुम्हाला ते पाळायचंच आहे. दुसऱ्यांना करून द्यायचं असेल तर त्यांना तुम्ही करून देऊ शकता, पण स्वच्छ आंघोळ करून आधी पारायण करून घ्या. त्यासाठी लवकर उठून करावं लागलं तरीही चालेल, पण तुम्ही करून घेतलं आणि मग आंघोळ केली आणि मग पारायण केलं चालणार नाही. तो दिवस गाळून टाका, पुढचा दिवस घ्या. अशा पद्धतीने हे फक्त एवढेच नियम आहे. कांदा लसूणचे वेगळे नियम नाही, परान्नाचेही सुद्धा असे वेगळे नियम नाही, त्याचबरोबर ब्रह्मचर्याचे सुद्धा असे वेगळे नियम नाही. त्यामुळे सकाळी उठायच्या उठल्यानंतर अंघोळ करून सुचिरभूत होऊन स्वच्छ कोरे वस्त्र घालून पाठ करा. असे वेगळे काही नियम नाही आहे. म्हणजे सकाळी सकाळी तुमचं पाठही होऊन जाईल आणि तुमचं पारायणाची जी काही सेवा आहे ती पण संपूर्ण होईल. अजून काही नियम नियमबद्दल काही प्रश्न असतील मला तुम्ही खाली विचारू शकता. श्री स्वामी समर्थ.